नमस्कार, मी doctor Madhura Deshpande, Safalya Fertility and Medical Care Center, Ichalkaranji इथे मी डायबेटॉलॉजिस्ट म्हणून प्रॅक्टिस करते. आज आपण पायाच्या जखमा किंवा भरून न येणाऱ्या पायाच्या जखमा आणि त्याच्यावरची नवीन उपचार पद्धती पी आर पी याच्याबद्दल बघणार आहोत. कित्येक डायबेटिक पेशंटला किंवा इतरही काही क्लॉ क्रॉनिक अल्सर्समध्ये पायाला जखमा होतात आणि त्या भरून येत नाहीत आणि त्यामुळे वारंवार ड्रेसिंग करावं लागणं, त्यातनं पू होणं, त्यात इन्फेक्शन होणं किंवा क्वचित प्रसंगी पायाचं एखादं बोट काढायला लागणं अशासारख्या सर्जरीज कराव्या लागू शकतात. तर अशा जखमा जर असतील, त्या अर्ली स्टेजमध्ये असतील, तर त्याच्यावरती जर त्याच्यामध्ये काही वेळेला बोनमध्ये इन्व्हॉल्वमेंट झालेली नसेल तर त्या जखमा लवकर भरून येण्यासाठी एक नवीन उपचार पद्धती आहे जिचं नाव आहे पी आर पी, म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा. तर यात काय केलं जातं, तर पेशंटचं रक्त काढलं जातं, एक दहा सी सी वीस सी सी रक्त, जखम किती मोठी आहे त्या प्रमाणामध्ये, आणि नंतर ते रक्त सेंट्रिफ्यूज करून त्या रक्तातले जखम भरून येणारे जे घटक आहेत, ज्याला प्लेटलेट रिच प्लाझ्मा म्हणतात, ते सेपरेट केले जातात आणि ते वेगळे केलेले घटक आहेत त्याचं इंजेक्शन डायरेक्ट जखमेमध्ये दिलं जातं. त्यामुळे काय होतं, तर जखम लवकर भरून यायला मदत होते. रक्तामधून हे घटक मिळत असतातच, पण त्याला डायरेक्ट इंजेक्शन दिल्यामुळे जखम भरून येण्याचा वेग वाढतो. याचे फायदे काय आहेत, तर मी जसं आत्ता सांगितलं तसं जखम लवकर भरून येते. अर्थात त्याचबरोबर त्याचं ड्रेसिंग वारंवार करावं लागत नाही. एरवीच्या परिस्थितीत एक दिवसाआड किंवा रोज पण ड्रेसिंग करायला लागू शकतं. या केसमध्ये जर प्लेटलेट रिच प्लाझ्माचं इंजेक्शन दिलं असेल तर साधारणपणे पाच ते सात दिवसानंतर ड्रेसिंग उघडावं लागतं. त्यामुळे ड्रेसिंग वारंवार करण्याचा, त्यासाठी दवाखान्यात येण्याचा वेळ आणि खर्च दोन्ही गोष्टी वाचतात. लवकर जखम भरली, ती खोलपर्यंत गेली नाही तर अवयव गमावण्याची, मग ते बोट असेल, एक असेल, दोन असेल, ते गमावण्याची भीती टळते आणि पर्यायाने पेशंटला फायदा होतो, लवकर बरं होतं. ही उपचार पद्धती आपल्या साफल्य फर्टिलिटीमध्ये उपलब्ध आहे. ज्यांना जरूर वाटते त्यांनी त्याचा फायदा घ्यावा. धन्यवाद.